भक्तिपरायण डॉक्टर जाधव महाराज आज उपस्थित आहेत. त्यांच्याबरोबर राक्षे महाराज ही उपस्थित आहेत. त्यांचा सन्मान आपल्या इथे केला जाणार आहे. सच्चिदानंद.
नमस्कार मंडळी, या अक्षरब्रह्मयोगपीठाच्या अत्यंत पावन धर्मसभेमध्ये अनेक अधिकारी साधक, अभ्यासू व्यक्तित्व, व्रतस्थ व्यक्तित्व आणि या अशा सर्व मंडळींनी आणि त्यातल्या त्यात आज आपल्या भारताला संपूर्ण या विद्वत क्षेत्राची एक अत्यंत सुपरिचय करून देणारे आमचे महाराजांनी उल्लेख केल्याप्रमाणे आदरणीय पंडितराज गुरुजी शास्त्री महाराज इथे उपस्थित आहेत. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या परिवाराकडून या मंडळींचा काही सन्मान होणार आहे. ज्या मंडळींचा आम्ही आता नामोल्लेख करू त्यांना नम्र विनंती आहे, आपण या व्यासपीठावर यायचं आहे. आज या कार्यक्रमात इथे येऊ का? माननीय श्री अनिलजी वडगावकर यांना आम्ही इथे आमंत्रित करतो आणि त्यांचा सन्मान करतील आमचे माननीय श्री सुनीलजी खांडबहाले सर. या माननीय श्री अनिलजी वडगावकर यांचा सन्मान माननीय श्री सुनीलजी खांडबहाले सर करतील. या सुनीलजी खांडबहाले.
आपण जर इंटरनेटवर गेलात तर khandbahale.com अशी फार सुप्रसिद्ध एक वेबसाईट आहे, ती यांची आहे.
वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली सद्गुरु Sakhare Maharaj की जय. तदनंतर आत्ताच्या सर्व कीर्तनकार यांच्या रूपाने म्हणजे समाज प्रबोधन करणाऱ्या विनम्र असं व्यक्तित्व हरिभक्तीपरायण वैभव महाराज राक्षे, हरिभक्तीपरायण वैभव महाराज राक्षे यांचा सन्मान माननीय श्री दत्ता महाराज बागडे हे करतील. या हरिभक्तीपरायण दत्ता महाराज बागडे हा आदरणीय वैभव महाराज राक्षे यांचा सन्मान करतील. गाथा मंदिर देहू याचे अध्यक्ष अध्यापक माननीय श्री वैभव महाराज राक्षे.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री सद्गुरु Sakhare
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु Sakhare Maharaj की जय. अशा अनेक सद्गुण संपत्तिमान लोकांनी हा मंडपात शोभायमान झाला, याचा मोठा आनंद आहे. तदनंतर हरिभक्तीपरायण डॉक्टर नारायण महाराज जाधव, हरिभक्तीपरायण डॉक्टर नारायण महाराज जाधव यांचा सन्मान माननीय श्री उमाकांतराव पाटील हे करतील. आदरणीय हरिभक्तपरायण जाधव महाराज यांचा सन्मान होतोय माननीय श्री उमाकांतराव पाटील यांच्या हस्ते.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री.
वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.